नमस्ते मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी स्वागत करत आहे तुमच्या अजमेरा फॅशनमध्ये. आणि अजमेरा फॅशन म्हणजे हे एकदम मोठं मार्केट आहे आणि ते तुम्हाला सिद्ध भेटत आहे मॅन्युफॅक्चर. आणि मॅन्युफॅक्चर म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये एवढ्या साऱ्या व्हेरायटी भेटणार आहेत, ते तुम्हाला कुठल्याही मार्केटमध्ये नाही भेटणार आहे. म्हणजे मी सांगणार आहे तुम्हाला की एका छत खाली तुम्हाला सगळी व्हेरायटी भेटणार आहे. म्हणजे सिल्क साडीपासून, कॉटन साडीपासून, वर्क साडीपासून सगळे menswear, kidswear, gown, partywear जे गाऊन असतात, जे नाईट गाऊन असतात, हे सर्व कलेक्शन, अंडरगार्मेंट, हे सगळं कलेक्शन तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये एका छत खालीच भेटणार आहे. आणि तुम्ही बिझनेस करणं करायचं म्हटलं असणार की आम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तर तुम्ही कमी अमाऊंटमध्ये सुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकतात. म्हणजे पंचवीस तीस हजाराचा जो तुमचा बजेट आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकतात. जसं की तुम्ही कॉटन साडीमध्ये तुम्ही थोड्या व्हेरायटी ठेवल्या, थोडे असे वेगवेगळ्या सिल्क साडीमध्ये तुम्ही थोडे व्हेरायटी ठेवा, जे किड्सवेअर वगैरे आहे त्याच्यामध्ये थोडी व्हेरायटी ठेवून तुमच्या शॉपमध्ये तुम्ही ही व्हेरायटी थोडी थोडी व्हेरायटी तुम्ही ठेवू शकतात. तुम्ही जर का इथं येणार असणार अजमेरा फॅशनमध्ये तर अजमेरा फॅशनमध्ये तुम्ही रे Surat रेल्वे स्टेशन आहे तिथून तुम्हाला तीन चार मिनिटाचा रस्ता असतो, तर तेव्हा तुम्ही अजमेरा फॅशनला येऊ शकतात. Raghukul Textile Market आहे, तिथे तुम्हाला दोन नंबरच्या गेटला यायचं आहे, थ्री नंबर जो फ्लोअर असतो तिथे यायचं आहे, पंधरा नंबरची लिफ्ट असणार आहे. तर तुम्हाला जे वेटिंग एरिया असतो तिथून तुम्हाला सेल्समॅन प्रोव्हाइड केला जातो आणि तिथून तुम्हाला सगळे जे पण अजमेरा फॅशनमध्ये जे पण कलेक्शन आहेत ते दाखवले जातात. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच अजमेरा फॅशनमध्ये या आणि जर का तुम्ही नाही येऊ शकत आहे तर तुम्ही घरी बसून सुद्धा ऑनलाईन परचेस करू शकतात. तर आपण आज बघणार आहोत, तुम्ही बघत असणार ही व्हेरायटी जी आहे तुम्हाला कॉटन जे साडी असते, कॉटन साडीची व्हेरायटी तुम्हाला भेटणार आहे. तर आपण स्टार्टअप करूया आणि एकदम छान छान व्हेरायटी आहे. एंडपर्यंत माझा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, कारण तुम्हाला खूप छान छान व्हेरायटी मी आज दाखवणार आहे. छान छान व्हेरायटी म्हणजे ही तुम्हाला भेटत आहे लिलन जे कॉटन असतं, लिलन कॉटन, त्याच्यामध्ये ही तुम्हाला व्हेरायटी बघत अस दाखवणार आहे. लिलन जी आहे साडी तिच्यामध्ये तुम्ही बघत असणार सिल्वर कलरचं पूर्ण काम केलं गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण धागेचं तुम्ही वर्क केलेलं बघत असणार. आणि याच्या कलरांची गोष्ट करू तुम्हाला याच्यामध्ये खूप सारे कलर्स अवेलेबल असतात आणि हे पूर्ण धागेचं काम केलं गेलेलं आहे, पूर्ण बारीकीने याचं काम केलं गेलेलं आहे. याची कलरांची गोष्ट करू तुम्हाला खूप सारे कलर्स याच्यामध्ये भेटून जातात आणि तुम्ही बघत असणार ही प्युअर कॉटन फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जाते. आणि हिचा लुक बघत असणार पूर्ण कॉटनमध्ये हिचं पूर्ण बुट्ट्या कन्सेप्टमध्ये पूर्ण बॉर्डरमध्ये हिला पूर्ण वर्क केलं गेलं आहे. हा तुम्हाला लुक दाखवत आहे, पूर्ण सेम पीस तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्ही बघत असणार मित्रांनो, अगदी सेम तुम्हाला भेटणार आहे. काही मार्केटला तुम्ही जाणार मित्रांनो तर तिथे तुम्हाला कॅटलॉगमध्ये काही वेगळं असतं आणि जे दाखवायचं असतं ते तुम्हाला वेगळं असतं. तर आपल्या अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला असं काहीच फ्रॉड होणार नाही आहे. जे आपलं तुम्हाला पी डी एफमध्ये पण दाखवणार आहे तर तेच प्रोडक्ट तुम्हाला अजमेरा फॅशनमधून मिळणार आहे. ही सेम साडी तुम्हाला दाखवत आहे, चिकू कलरमध्ये हिचा पॅटर्न दिला गेलेला आहे आणि बॉर्डरमध्ये पण पूर्ण वर्क केले गेलेलं आहे, तुम्ही बघत असणार. आणि रेड कलरची हिला पूर्ण पायपिंग केली गेली आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर खाली जे मिरी आपली पडत असते ना त्याच्यामध्ये पूर्ण हे बुट्ट्या कन्सेप्टचं काम केलं गेलेलं आहे. हिचा जो लुक आहे इतका सुंदर दिसतो घातल्यानंतर. आणि कलरांची गोष्ट करू मित्रांनो, खूप सारे कलर तुम्हाला भेटणार आहेत. आणि तुम्ही बघत असणार ग्रीन कलर जो आहे आणि त्याच्यामध्ये ब्रॉकेट ब्लाऊज तुम्हाला दिलं गेलेलं आहे. असे तुम्हाला सगळे कॅटलॉग आयटम भेटून जातात, प्रत्येक सेटमध्ये तुम्हाला कॅटलॉग भेटणार आहे. आणि व्हेरायटीची गोष्ट करू, तुम्हाला खूप सारे व्हेरायटीज याच्यामध्ये भेटणार आहे. हे कलेक्शन पूर्ण मी तुम्हाला दाखवत आहे कॉटन साडीमध्ये. मी तुम्हाला दाखवलं होतं ब्रॉकेट ब्लाऊज, मी तुम्हाला दाखवणार आहे ह्या साडीमध्ये पहिले ब्रॉकेट ब्लाऊज की ब्रॉ ब्रॉकेट ब्लाऊज हे कसं आहे हे बघा, तुम्ही बघत असणार. याच्यामध्ये पूर्ण सिक्वन्स, जी छोटी सिक्वन्स असते तिचं काम केलं गेलेलं आहे आणि एकदम छोटी बुट्टीमध्ये याचं ब्रॉकेट ब्लाऊज आहे. आणि लुक जो तुम्ही बघत असणार ना, लुक अगदी सुंदर आहे हिचा. ग्रीन कलरमध्ये हिचं काम केलं कलर आहे आणि तिच्यामध्ये छोट्या बुट्टीचं काम केलं गेलेलं आहे. अगदी सुंदर असा पॅटर्न दिसत आहे, कारण हे पॅटर्न तुम्हाला दुसऱ्या शॉपमध्ये बघायला नाही भेटणार. हे काहीतरी नवीन कलेक्शन आहे, तर तुमच्या शॉपमध्ये ही व्हेरायटी तुम्ही नक्कीच ठेवा. तुम्हाला पण आयडिया येणार की आपल्या जे एरिया आहे, जी आपलं जे शॉप तुमची जिथं तुम्ही ओपन केली असणार तिथे कसं कशा प्रकारे कन्सेप्ट चालत असतो, तशा प्रकारे तुम्ही कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये ठेवा. आणि ही कॉटन जी साडी आहे ती आता चालणारीच आहे, हिचा तर काही म्हणजे सीझन नसतो की आपण ही केव्हा पण वेअर करू शकतो. आणि आता लग्न सीझन वगैरे आहे, कॉटन फॅब्रिकमध्ये सुद्धा काही लेडीज असतात त्यांना कॉटन फॅब्रिकमध्ये आवडत असतं. तुम्ही बघत असणार याच्यामध्ये अगदी सुपर जे सुपर नेट म्हणतात, सुपर नेट आणि कॉटन फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटत आहे. आणि त्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला वर्क आणि बुट्टी कन्सेप्टमध्ये हे केलेलं आहे. बुट्टीची जी प्रिंट आहे अगदी सुंदर आहे. याच्यामध्ये तुम्हाला लाईट कलर, डार्क कलर सगळे कन्सेप्ट भेटत असणार. तुम्ही बघत असणार हिचा लुक अगदी सुंदर आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला पूर्ण लटकन्स वगैरे दिले गेलेले असतात आणि पल्लू जो आहे पूर्ण हेवी आहे आणि ब्लाऊजचा जो फोटोज आहे तुम्ही बघत असणार अशा प्रकारे तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे. व्हेरायटीची गोष्ट करू तुम्हाला मित्रांनो खूप सारी व्हेरायटी भेटणार आहे, पण मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये एवढे सारे प्रोडक्ट नाही दाखवणार आहे. मी तुम्हाला जे आता नवीन नवीन व्हेरायटी आहे ती तुम्हाला दाखवत असते. तर तुम्हाला अजूनही काही व्हेरायटी बघायची असणार तर तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, तिला तुम्ही मेसेज करा, कॉल करा आणि जे पण काही तुम्हाला कलेक्शन बघायचं असणार, बघा किती सुंदर असे दिसत आहेत.
लटकन पॅटर्नमध्ये दिलं गेलेलं आहे आणि हे तुम्हाला भेटत आहे प्युअर कॉटन फॅब्रिकमध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्हाला गाजरी कलरचा पूर्ण वर्क केला गेलेला आहे. तुम्हाला ही पूर्ण साडी दाखवणार आहे, किती सुंदर अशी दिसत आहे. तिच्यामध्ये पूर्ण बुट्ट्याचं काम केलं गेलेलं आहे, पूर्ण ऑल ओव्हर साडी आहे आणि जी बॉर्डर आहे तुम्हाला तुम्ही बघत असणार तिच्यामध्ये पूर्ण सिल्वर धाग्याचं काम केलं गेलेलं आहे. अगदी सुंदर हिचा लुक आहे मित्रांनो आणि साडीचा कट तुम्हाला फुल भेटणार आहे. आपल्या इथं नाईंटी नाईन पासून साडीचा रेट आहे, स्टार्टिंग जो रेट आहे आपला नाईंटी नाईन पासून तुम्हाला भेटून जाते. त्याच्याहून कमीची पण आहे, ती तुम्हाला तुम्ही प्र कुठल्या कुठल्याही प्रकारे तिला यूज करू शकतात. तर ती तुम्हाला फोर्टी फाईव्ह रुपीजपासून स्टार्टिंग आहे. अशा खूप साऱ्या व्हेरायटी आहेत. जसं मी तुम्हाला कॉटन साडीचं कलेक्शन दाखवते, अजूनही तुम्हाला कलेक्शन बघायचं असणार तर जे व्हिडिओ आपला चालू आहे स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करा, मेसेज करा. जे पण पी डी एफ तुम्हाला मागवायचं असणार तुम्ही बघून घरीसुद्धा बसून परचेस करू शकतात मित्रांनो. आणि अजूनही काही तुम्हाला व्हिडिओ बघायचे असणार तर तुम्ही माझ्या जे व्हिडिओ चालू आहे तिथे तुम्ही कमेंट करून सांगू शकतात की मॅडम तुम्ही हा व्हिडिओ बनवा. तर जे पण नवीन कलेक्शन असणार तर मी तुम्हाला नक्कीच तो व्हिडिओ बनवून जे पण कलेक्शन असणार ते तुम्हाला नक्कीच दाखवणार मित्रांनो. तर हा तुम्हाला कलेक्शन दाखवत आहे, हा कलर अगदी सुंदर आहे आणि हिचा जो लुक आहे अगदी सुंदर तुम्हाला भेटणार आहे. खूप सारी व्हेरायटीज तुम्हाला भेटून जाते आणि कॅटलॉगची गोष्ट केली होती तुम्हाला तर कॅटलॉग कुम प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि तुम्हाला पॅकिंगची गोष्ट करू तर पॅकिंग पण तुम्हाला सुंदर अशी पॅकिंग करून आम्ही देत असतो. तुम्ही स्वतःसुद्धा नेणार आहे तर तुम्हाला प्रॉपर गायडन्स केलं जातं. आमचे ऑफलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह असतात इथे, ते पण तुम्हाला प्रॉपर तरीके गाईड करतात. आणि परत ऑनलाईन जे कस्ट ऑनलाईन जे आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह आहेत ते पण तुम्हाला चांगल्या प्रकारे गाईड करत असतात. तर हा तुम्ही बघत असणार ग्रीन कलरमध्ये आणि जी बॉर्डर आहे ती सिल्वर सिल्वर आणि ग्रीन कलरमध्ये याचं काम केलं गेलेलं आहे. आणि बुट्ट्याची गोष्ट करू तर तुम्ही बघत असणार अगदी सुंदर याचं काम केलं गेलेलं आहे. पूर्ण सिक्वेन्स धाग्याने काम केलं गेलेलं आहे. सिक्वेन्स वर्कमध्ये तुम्हाला हे भेटत आहे. व्हेरायटीची गोष्ट करू तुम्हाला खूप सारी व्हेरायटी बघायला भेटत असेल मित्रांनो. हे जे आहे पूर्ण कॉटन साडीचं सेक्शन आहे आणि खूप सारे तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे. Cotton saree, silk sari, digital sari. आता डिजिटलमध्ये पण खूप साऱ्या रिक्वायरमेंट आहेत तर ते पण तुम्हाला बघायला भेटून जाणार. आणि जे पण पी डी एफ तुम्ही बघत असता त्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप सारे कलेक्शन भेटून जाणार आहे. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला आणि जे पण काही तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला सांगू शकता. आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह ऑनलाईन जे आहेत ते तुम्हाला नक्कीच सपोर्ट करणार आणि तुम्हाला जे पण काही प्रश्नाची उत्तरं पाहिजे असतील तर ते तुम्हाला नक्कीच गाईड करणार आणि नक्कीच समजवणार. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. आत्तासाठी बाय.